नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण हिरव्या मिरच्याचा ठेचा सोलापूर पद्धतीनं करणार आहेत.
आमच्याकडे बी आणायला बारीक.
तर बघू आपण रेसिपी पूर्ण. तर त्यासाठी मी शंभर ग्रॅम हिरवी मिरची घेतलेली आहे आणि एक गड्डी लसूण सोलून घेतलेला आहे. तर आपण आता मिरचीचे देठ काढून घेणार आहेत. तर मिरचीचे देठ काढून घेते. तर हे पूर्ण देठ का काढून घेतल्यानंतर आपण हे मिरचीचे दोन दोन तुकडे करून आपण मिक्सरमध्ये टाकतोय, कारण मिक्सरमध्ये वाटून घेणार आहे जाडसर. तर अख्खी मिरची टाकल्यानंतर व्यवस्थित वाटली जात नाही, त्याच्यामुळे दोन दोन करून घ्यायचे मिरचीचे. आणि याच्यानंतर आपण लसूण सोलून घेतलेला होता तो पण टाकून घ्यायचा आहे आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आणि जाडसर असं थोडंसं ओबडधोबड मागे पुढे मागे पुढे असं फिरवत ठेचा वाटून घ्यायचा आहे आपल्याला. तर हे बघा अशा पद्धतीने बी दिसतात, अशा पद्धतीनं जाडसर आपण ठेचा वाटून घेतलाय. काढून घेते एका प्लेटमध्ये. नंतर इकडं तडका पॅनमध्ये आपण तेल ठेवून टाकणार आहेत. एक चमचा तेल टाकायचं आहे. आपली याची त पळी असते ती ती एक चमचा टाकलेली आहे. नंतर तेल छान गरम झाल्यानंतर याच्यामध्ये मोहरी टाकायची पाव चमचा आणि मोहरी तडकल्यानंतर आपल्याला जिरे पण टाकायचे आहेत पाव चमचा. आणि छान जिऱ्यांना पण चांगलं फुलू द्यायचं आणि छान दोन्ही फुलल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये वाटलेला ठेचा आहे तो वाटलेला ठेचा आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. आणि चांगलं एक ते दीड मिनिट चांगलं परतून घ्यायचं आहे आपल्याला या तेलावर, कारण चरचर लागते कच्ची मिरची असल्यामुळे. त्याच्यामुळे छान असं तेलामध्ये मंद गॅसवर एकदम छान परतून खरपूस असं घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीनं आपण चांगलं परतून घेतोय आता. आणि याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये एक स्पेशल असं ॲड करायचं आहे जिन्नस, त्याच्यामुळे एकदम चविष्ट होतो ठेचा. तर आपण याच्यामध्ये आता टाकणार आहेत दोन चमचे घरी लावलेलं दही टाकणार आहेत. तर आंबट नाही जास्त, थोडंसं कमीच आंबट आहे. हे असं दही टाकायचं आणि दही टाकल्यानंतर पण छान एक जवक करून घ्यायचं आहे आपल्याला, जे की दह्यामध्ये जे काय पाण्याचा अंश असतो तो पूर्ण सुकला पाहिजे. तर असं मंद गॅसवर छान तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. बघा ठेच्याचा कलर पण किती चेंज झाल्यासारखा दिसतोय. हे आपलं पूर्ण आता पाणी दह्यातलं सुकून गेलेलं आहे आणि तेल पण छान सुटलेलं आहे. ते अशा पद्धतीनं ठेचा करून बघा, एकदम छान लागतो चवीला. आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.